शिवसेना ठाकरे गटाच्या शिव अल्पसंख्याक सेनेच्या बीड जिल्हा संघटकपदी सय्यद नय्युमभाई यांची सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स परिसरात करण्यात आली निवड. बीड शहरातील नाळवंडी नाका परिसरात राहणारे व पूर्वी रिपब्लिकन सेनेचे सक्रिय काम करणारे युवक व समाजात चांगले क्रेज असणारे नय्युमभाई यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून संपर्क नेते सुनील प्रभू, संपर्क प्रमुख किशोर पोद्दार, जिल्हा प्रमुख गणेश वरेकर यांच्या नेतृत्वाखाली 3 महिन्यापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला होता. गेल्या 3 महिन्यापासून त्यांचे काम करण्याची एकनिष्ठता व मेहनत बघून जिल्हा प्रमुख गणेश वरेकर यांच्या शिफारीनुसार पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार संपर्क नेते सुनील प्रभू, संपर्क प्रमुख किशोर पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची शिव अल्पसंख्याक सेनेच्या बीड जिल्हा संघटकपदी दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6 वाजल्याच्या दरम्यान निवड करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीने मध्यवर्ती कार्यालयात जिल्हाप्रमुख गणेश वरेकर यांनी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी वरेकर म्हणाले की, इमानी इतबारे तळमळीने काम करणारा शिवसैनिकास मी न्याय देण्यासाठी कटिबद्ध असून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी नवनिर्वाचित पदाधिकारी व शिवसैनिकांनी सज्ज राहावे व येणाऱ्या निवडणुकीत आपली ताकद दाखवून द्यावी. कार्यक्रमाला उपजिल्हा प्रमुख राजूभाऊ महवाले, तालुका प्रमुख गोरख सिंगन, विधानसभा प्रमुख सुशील पिंगळे, कामगार नेते रवी अण्णा वाघमारे, अल्पसंख्याक सेनेचे तालुका संघटक नसीरभाई पठाण, रमेश नवले, शेख कलीम, गणेश डोरमारे, अझर शेख, राजू बेग, सय्यद वसीम, जावेद पठाण, सोनू शेख, शफीक शेख, शेख हकीम, शाहरुख शेख, रईस शेख, रियाज खान यांच्यासहित शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.